हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे नाती आंबट गोड. आता वाजले सकाळचे साडेपाच. माझी आंघोळ वगैरे झाली. सगळ्यात अगोदर माझ्यासाठी मी लिंबू पाणी बनवते. कोमट पाण्यामध्ये एक चमचा मध आणि एक लिंबू पित असते मी. मी रोज साडेचारला उठते, अर्धा तास व्यायाम वगैरे करते आणि आंघोळ वगैरे झाल्यावरतीच किचनमध्ये येत असते मी. बाहेर इतका छान चिमण्यांचा आवाज येतोय. सकाळी सकाळी खूप छान आवाज येतो इथं झाडावरती. चला मी तुम्हाला दाखवते. पेरूचं झाड आहे हे आणि बाजूला कूलर लावलंय तर जास्त कूलरचाच आवाज येतोय. आणि चार झाडं आहे हे पेरूचे, बाहेरून गॅलरीमध्ये लावलेले. चला तर आज आपल्याला बनवायचे आहे साबुदाणा पापड. आजचा वार सांगते, आजचा वार आहे गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. इथं साबुदाणा भिजत घातला होता मी रात्री. एक किलो प्रमाणामध्ये आहे हा साबुदाणा. पूर्ण असा मोकळा मोकळा करून घ्यायचा. साबुदाणा भिजवल्यावरतीच आपल्याला पाण्याचा अंदाज कळतं. आणि दोन पातेले आहे माझा साबुदाणा, तर इथं चार पातेले पाणी घेणार आहे मी. आणि कधी पण साबुदाणा हा भिजवल्यावरतीच याचं मेजरमेंट घ्यायचं. एकाच दोन प्रमाण घ्यायचं आहे पाण्याचं. एक किलो बटाटे घेतले तर याला किसून घेते. सकाळी सकाळीच घेतले आज साबुदाणा पापड बनवण्यासाठी, कारण की नंतर खूप ऊन होतं. कोणतं पण उन्हाळी वाळवण मी अगोदरच बनवून घेत असते सकाळी सकाळीच. इथं पाणी आपलं छान गरम झालंय, याच्यामध्ये हा साबुदाणा टाकून देऊया. आणि तुम्हाला बटाटे आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी पण चालेल. हे पापड बनवायला जास्त वेळ काही लागत नाही, तेव्हाच बनवून रेडी होतात. छान प्रकारे आता आपण याला मिक्स करून घेऊया आणि छान असं शिजून घेऊया. आता याच्यामध्ये बटाटे पण टाकून देऊया. बटाटे हे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले होते. छान मिक्स करून घेऊ आणि बटाटा पण आपल्याला छान शिजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. बटाटा यूज केल्यावरती खूप छान लागतात हे पापड खायला. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता मिक्सरला बारीक करून. मी इथं हिरवी मिरची पण नाही आणि मिरची पावडर पण यूज नाही करणार आहे. इथं मी लाल मिरच्या घेतल्यात मीडियम तिखट आणि त्याला मिक्सरला बारीक पावडर करून घेतलं. दोन चमचे यूज केलंय मी. कोणतं पण उन्हाळी वाळवण बनवायचं तर मी असं मिक्सरला मिरच्या बारीक करून घेत असते, कारण की याची टेस्ट खूप छान लागते. बघा तुम्ही पण एकदा ट्राय करून. तर इथं आपलं हे रेडी झालंय आता पापड बनवण्यासाठी. किती पण सकाळी बनवण्याचा प्रयत्न करा, इतकं ऊन तापलंय ना काय सांगू. आम्ही लवकर लवकर आता हे पापड बनवून घेतो. सासूबाई पण आल्या माझ्या मदतीला. चला तर आता आम्ही पापड बनवून घेतो.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
पापड वगैरे झाले आणि लगेच घेतला स्वयंपाक बनवण्यासाठी. तर म्हटलं अगोदर भाजी करून घ्यावा आणि नंतर मग गरम गरम चपात्या केल्यावरती लगेच जेवायला देता येईल. आणि मेथीची भाजी बनवणार आहे मी, सुकी मेथीची भाजी बनवते, कारण की लवकर पण होऊन जाईल, जास्त वेळ पण लागणार नाही मेथीची भाजी बनवण्यासाठी. काही पण बनवायचं म्हणलं तर वेळ होतोच. एरवी माझा स्वयंपाक लवकरच होत असतो. कितीही लवकर लवकर आवरायचा प्रयत्न केला तरी पण काही लवकर आवरतच नाही. आता वाजले साडेनऊ आणि चपात्या बनवण्यासाठी पीठ वगैरे भिजून ठेवलंय. स्वयंपाकामध्ये तर सासूबाई मला कधीच मदत करत नाही, कारण की दुसरं काही पण करू शकतात, पण स्वयंपाक म्हटलं तर त्यांना खूप कंटाळा येतो. आजपर्यंत पण त्यांनी अशी स्वयंपाकामध्ये मला मदत केलेली नाहीये. मला कुठं पण जायचं असलं तर अगोदर मला स्वयंपाक करावा लागतो आणि नंतरच बाहेर पडावं लागतं. चला तर आता मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते अगोदर. पण वगैरे झालं आणि अजून पूर्ण काम तसंच पडलेलं आहे, फक्त कपडे वगैरे झाले आणि आपले साबुदाणा पापड काही अजून वाळलेले नाही आहे, पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की तळून दाखवेल. तर आता मी काम वगैरे आवरून घेते. आपण भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.